शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, शेतकरी अतिवृष्टीने होरपडला आहे आणि हरामखोरांना वाजले की बारा ही लावणीवर डान्स करायचा आहे. कोण तर अजित पवार गटाचं जे काही चौफुला किंवा नागपूर येथे जे काही कार्यालय आहे, त्या कार्यालयामध्ये तुम्ही बघितलंच असेल व्हायरल जो काही व्हिडिओ होत आहे, ती जी काही नर्तिका आहे ते म्हणताय की आमच्या पक्षाची कार्यकर्ता आहे, तर कोणी म्हणते की ते फक्त कार्यक्रमापुरतं आले होते, तर कोणी म्हणतं की तिथे अजून दुसरे देखील कार्यक्रम झाले, जसं की लोकांनी गाणं म्हटले, कोणी कविता, कोणी शेरोशायरी, कोणी डान्स केला. तर या ते बाकीच्या गोष्टी कोणाला नाही दिसल्या, फक्त या जे काही वाजले की बारा आहे ना हा डान्स दिसला बुवा असं म्हणणं आहे कोणाचं. तर जे काही आता अजित पवार गटाचे जे काही प्रवक्ते आहेत, सो कॉल्ड प्रवक्ते, स्वतःला प्रवक्ते म्हणून घेणारे, त्यांचेच सटर बटर ते म्हणताय की कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम झाला तर काय बिघडलं. अरे तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे, आज शेतकरी मरतोय, शेतकऱ्याच्या घरात अन्नाचा दाणा नाही आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला असे कार्यक्रम घ्यायची बुद्धी सुचतेच करी, अशी बुद्धी दुर्बुद्धी सुचते कशी, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. असंच जर काम किंवा असाच जर गोष्टी या विरोधी पक्षांमधले किंवा महाविकास आघाडीमधल्या सरकारने केले असते तर देवेंद्र फडणवीस जो आहे ना तो बेंबीच्या देठापासनं सांगितलं असतं, ओरडला असता की यांना लाजा नाही, यांना हे नाही ते नाही. पण हे हरामखोर तिघच्या तिघं कोणीही या विषयावर एक शब्द देखील बोलला नाही अजून. एकनाथ शिंदे नाही बोलला, देवेंद्र फडणवीस नाही बोलला ना अजित पवार बोलला. म्हणजे यांना आहे का खरंच जाणीव थोडीफार? जर यांच्या कार्यकर्त्यांना जाणीव नाही, मुळात म्हणजे काय असतं, घराचा जो काही आधारस्तंभ असतो त्या आधारस्तंभाला जाणीव असते. त्याने जर घराचे जे काही लोकं असतात त्यांना जर व्यवस्थितरित्या पाडलं, त्यांना जर व्यवस्थितरित्या हाताळलं, त्यांना जर परिस्थितीचं गांभीर्य समजून सांगितलं तर खालच्या लोकांना, आपल्यासारख्यांना ते गांभीर्य समजतं. पण जर वरचेच लोक नालायक असतील, तेच जर पार्ट्या करत असतील, तेच जर हेलिकॉप्टरमधनं शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचत असतील तर मग हे खालचे कार्यकर्ते करणार तरी काय? यांना तर ती दुर्बुद्धी येणारच. आणि ही दुर्बुद्धी यायला कारण काय, तर यांनी केलेले पाप, या पापांमुळेच यांना अशी दुर्बुद्धी सुचते आणि मग हे अशा काहीतरी गोष्टी घडवून टाकता. म्हणजे बघा, त्यांना देखील काय वाटलं असेल की नाही काही कोणाला कळणार नाही, आपापल्या चार भिंतीमध्ये, त्यातल्या त्यात वन्स मोर, अजून वन्स मोर ती बाई नाचते मस्त, मागे अजित पवारचा असा फोटो, ते घड्याळचं चिन्ह, म्हणजे पक्षाचे संपूर्ण ते घड्याळमध्ये 10 वाजले ना, ती घड्याळ चुकीची आहे, त्याचे 12 वाजले. ज्या शरदचंद्र पवारांनी हा पक्ष मोठा केला होता, या पक्षासाठी त्यांनी खूप काही पापड वेलले, काय काय नाही केलं ते त्यांनाच देवधर्म त्यांनाच माहिती. आणि हा पक्ष आयता चोरून नेला तो अजित पवारने, आणि अजित पवार आता त्याच्या 12 वाजवताना दिसते. अजित पवारच वाजवणार आहे, दुसरं कोण वाजवणार आहे? आज शेतकऱ्याची जी काही परिस्थिती आहे किंवा जे काही सर्वसामान्य जनता आहे, शेतकरी असो, युवा वर्ग असो, युवा वर्गाला नोकरी नाही, कामधंदा नाही, शिक्षण जे होतं आहे ते शिक्षण देखील अतिशय म्हणजे अशा पद्धतीने शिक्षण चालू आहे की ज्याच्यातनं काही कोणाला नोकरी मिळत नाही. आज MBA, BE, mechanical जे काही इंजिनियर वगैरे असतील ते सगळ्यांना आज काय नोकरी मिळते तर त्यांना फक्त मिळते 4,000 5,000ची नोकरी, ते पण पुण्यासारख्या सिटीमध्ये. याला कारणीभूत कोण? तर याला कारणीभूत हे हरामखोर सरकार. आणि हरामखोर सरकारला कुठलंच नाही. आज महाराष्ट्रामध्ये महिलांवर एवढे काही अत्याचार होत आहे, महिला अक्षरशः आत्महत्या करताय, पण काही घेणं देणं नाही. आपलं चाललंय ना व्यवस्थित, आपलं 70,000 कोटी घुसले ना आपल्या खिशात, काही संबंध नाही. साखर कारखाना, येऊ कारखाना, ते कॉलेज, हे कॉलेज, सगळं काही मस्त व्यवस्थितरित्या चालू आहे, काही फरक पडत नाही. देवेंद्र फडणवीसचं पण नावाला फक्त एक घर आहे, पण जी काही इतर प्रॉपर्टीज असतील त्या व्यवस्थित आहेत. एकनाथ शिंदेचा पण मस्त रिक्षावाला माणूस, आज एवढी मोठी प्रॉपर्टी, काय पाहिजे अजून? यांना काही घेणं देणं नाही, जनतेविषयी घेणं देणं नाही ना शेतकऱ्यांविषयी काही घेणं देणं. यांना फक्त आपले खिसे भरायचे. तुम्ही बोंबला, किती पण बोंबला बोंबला बोंबला, काही फरक पडणार नाही. आणि ज्या दिवशी या शेतकऱ्याचं किंवा या महाराष्ट्रातील जनतेचं डोकं सरकेल ना, त्या दिवशी नाही इथे नेपाळसारखी अवस्था झाली, बांगलादेशसारखी अवस्था झाली ना, यांना पडताभुई करावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.